नमस्कार. छगन भुजबळ आणि जरांगे पाटील यांची 1 तारखेला गुप्त बैठक झाली अशी ठोकून बातमी एका यूट्यूबरनं दिली, जे न्यूज चॅनल चालवतात, स्वतःला पत्रकार समजतात. आणि त्यांनी त्याचा आधार कुठल्या गोष्टीचा आधार घेऊन हे सगळं बोललेलं आहे, आपण ते ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ते योग्य की अयोग्य ते पाहणार आहोत आणि असं करण्यामागाला नेमका उद्देश काय आपण ते सुद्धा पाहू. म्हणजे मराठा आरक्षणाच्या गेल्या 7-8 महिन्यापासून जो काही कार्यक्रम चालला आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये एकमेकाला विरोध करणारे छगन भुजबळ आणि जरांगे पाटील ह्या दोघांनी एका रात्री गुप्त ठिकाणी गुप्त बैठक घेतली अशा पद्धतीची बातमी लावणं म्हणजे दोन्ही समाजामध्ये संभ्रम निर्माण करणं आहे. ते सांगत असताना त्यांनी एक आधार दिला एका ट्विटचा. त्यांनी असं सांगितलं की नाशिक जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये ही चर्चा चालू आहे आणि आधार काय तर एक ट्विट. ट्विट काय की कुण्यातरी एका पत्रकारांनी ट्विट केलं आणि सांगितलं की गुप्त ठिकाणी दोन नेत्यांची बैठक झाली आणि हे दोन समाज एकमेकाला भांडून घेतात, आता तुमची तुम्ही भांडत बसा, दोघंजण एकच आहेत. त्या ट्विटमध्ये छगन भुजबळचं नाव नाही, जरांगे पाटलांचं नाव नाही, किंवा मग एक राजकीय नेता, एक सामाजिक नेता असाही काही उल्लेख नाही. काहीच नसताना ते छगन भुजबळच आहेत किंवा जरांगे पाटील आहेत अशा पद्धतीचा काहीतरी विचित्र शोध या महाशयाला कुठून लागला काळ्या मार्गाने. तर तो शोध कुठून लागला हे आपण सांगायचं म्हटलं तर तो शोध त्यांच्या बुद्धीतूनच लागलेला आहे आणि तो जरांगे पाटील आणि मराठा समाजाचा द्वेष यामुळे लागलेला आहे. त्यांना जरांगे पाटलांनी मराठा ह्या समाजा ह्यांचं जे काही कॉम्बिनेशन आहे, हे जे काही घट्ट असं नातं बनलं आहे ते नातं त्यांना तोडायचं आहे. जरांगे पाटलाच्या पाठीमागाला जो काही मराठ्याचा काही समर्थन आहे ते समर्थन कमी करायचं आहे आणि त्यासाठी जरांगे पाटील काही चुकीचे आहेत हे पटवून सांगण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं ते काही गोष्टी पटवून सांगतात, त्याचा हा भाग आहे. त्यांनी असंही जरांगे पाटलाला आवाहन केलं की जरांगे पाटलांनी आता मराठा समाजाला उत्तर दिलं पाहिजे की त्या भेटीमध्ये काय झालं. अशा पद्धतीची काही मतं मांडतात. चॅनल काहीतरी बीडचे तिकडचे कुठले तरी हे वार्ताहर आहेत, ते स्वतःला ते वार्ताहर समजतात आणि अशा विचित्र बातम्या, 100% खोट्या बातम्या, ज्याला कुठलाच बोर्ड नाही, अशा पद्धतीच्या त्या बातम्या देतात. त्यांची किती विश्वासार्हता आहे हेही जनतेनं समजून घेणं गरजेचं आहे. आपण साईडला त्यांची फोटो पाहताय, काहीतरी चॅनलचं मला नाव माहीत आहे, त्याचं नाव माहीत आहे, पण त्याचा उल्लेख मला करायचा नाही आहे. त्याच्यामुळं अशा लोकांना किती रिस्पॉन्स देतं हेही लोकांनी समजून घेतलं पाहिजे. आणि जे अशा पद्धतीची भूमिका मांडतायत त्या लोकांनाही समजलं पाहिजे की सध्या राजकारणाचा एक इलेक्शनचा माहोल आहे आणि त्या माहोलमध्ये अशा पद्धतीच्या भूमिका मांडणं योग्य नाही. परंतु ते अशा भूमिका मांडत असतील तर त्यांना बऱ्यापैकीच बंडल भेटलं असणार. त्यांचं असं म्हणणं आहे की छगन भुजबळ यांना निवडणूक सुकर जावी आणि ते निवडून यावेत यासाठी जरांगे पाटील प्रयत्नशील आहेत, एक मराठा उमेदवार देणार आहेत आणि तसं काही ठरलं दोघांमध्ये ठरावं यासाठी ही बैठक झाली. म्हणजे किती विचित्र अशा पद्धतीची ही भूमिका आहे. आणि तुम्ही स्वतःला पत्रकार समजता, पत्रकारिता ही एक चौथा स्तंभ आहे देशाची आणि एक तटस्थपणे एक स्वच्छ पद्धतीची पत्रकारिता होणं आवश्यक आहे, जेणेकरून जनतेपर्यंत योग्य अशी माहिती जाणंसुद्धा आवश्यक आहे. परंतु अशा खोट्या बातम्या जर हे असे लोक लावू लागले तर यातून फक्त काहीतरी व्ह्यूज मिळवायचे, पैसा कमवायचा हाच एवढा उद्देश दिसतो. त्याचबरोबरीनं आता राजकारणाच्या काळामध्ये कोणाकोणतं पैसे घ्यायचे आणि सांगितल्याप्रमाणे कोणाच्या त्या विरोधामध्ये भूमिका तयार करायची अशा पद्धतीचा तो हेतू दिसतो आहे. आणि अशा लोकांना आपण किती रिस्पॉन्स द्यायचा हे ठरवलं पाहिजे. अशा लोकांचे व्हिडिओ पाहिजेत का तेही ठरवलं पाहिजे. या बाबतीमध्ये आपली मतं सांगा की खरंच ही अशी भूमिका मांडणं योग्य आहे का? छगन भुजबळ आणि जरांगे पाटील एकत्रित येऊ शकतात का? एका ठिकाणी काम करू शकतात का? किंवा छगन भुजबळला निवडून आणण्यासाठी जरांगे पाटील काम करतील का? आपली मतं निश्चितपणे कळवा. जय महाराष्ट्र.